नमस्कार सर्व भावी अधिकारी मित्रमैत्रिणींनो, SSC MTS आणि हवालदार यांच्या एक्झाम डेट्स आउट झालेल्या आहेत. 9593साठी ही मेगा भरती आहे. तारखा आलेल्या आहेत, लागा तयारीला, कोणत्या डेट्स आहेत परीक्षेच्या, सर्व डिटेल्स आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक नवीन अपडेट नोटिफिकेशन्स तुम्हाला सुरुवातीला मिळत राहतील. आणि आपल्या प्लेलिस्टमध्ये जाऊन उर्वरित व्हिडिओसुद्धा पाहायला विसरू नका. चला पाहूया ही SSC MTS आणि हवालदारची भरतीचं काय डिटेल्स आहेत ते. याच्यासाठी 9593 जागा झालेल्या आहेत. पहिल्या 8326 होत्या, वॅकन्सी वाढवण्यात आलेल्या आहेत मित्रांनो. त्याच्यानंतर 25 ते 30 लाख अर्ज यासाठी आलेले आहेत. 25 लाखच अर्ज आलेले आहेत. त्याच्यामध्ये 27 जून 2024ला त्यांची ॲप्लिकेशन डेट स्टार्ट झाली होती. त्याच्यानंतर 3 ऑगस्टपर्यंत लास्ट डेट ॲप्लिकेशन होतं यांचं. त्याच्यानंतर 16 ऑगस्ट ते 17 ऑगस्टपर्यंत तुम्हाला करेक्ट करायचा होता फॉर्म, जर काही चुका झाल्या असतील. 100 रुपये फी होती. त्याच्यानंतर वर्षातून एकदा ह्या वॅकन्सीज निघत असतात. त्याच्यामध्ये आता त्यांची टायर फर्स्ट जी होणार आहे ते 26 सप्टेंबर आणि 30 सप्टेंबर ते 14 नोव्हेंबर अशा पद्धतीनं त्यांनी टायरसाठी डेट्स दिल्या होत्या. पहिला पेपर 90 मिनिटाचा 90 मार्क्ससाठी असतो आहे. त्याच्यानंतर सिलेक्शन प्रोसेस आहे, पेपर 2 आहे. याच्यासाठी एज लिमिट तुम्हाला दिलेलं आहे 18 वर्ष कमीत कमी, 25 वर्ष जास्तीत जास्त आणि एक्सटेन्शन 3 वर्ष किंवा 2 वर्ष. तर मित्रांनो, 30 सप्टेंबर 2024पासून 14 नोव्हेंबर 2024पर्यंत SSC MTS आणि हवालदार यांच्या परीक्षा होणार आहेत मित्रांनो. त्यामुळं आणि हे ऑनलाईन CBT पद्धतीनं एक्झाम असतात. इतर डिटेल तुम्हाला पाहायचे असेल तर त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवरती. तर याच्यामध्ये तुम्हाला 30 सप्टेंबरपासून 14 नोव्हेंबरपर्यंत परीक्षेच्या डेट्स आहेत. शिफ्ट वाईज परीक्षा होणार आहे. नॉर्मलायझेशन प्रोसेस आहे. SSC MTS multitasking आणखी हवालदार या पदाच्या या परीक्षा होणार आहेत. ठीक आहे, एवढंच होतं, या महत्त्वाची अपडेट होती. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा नवनवीन अपडेटसाठी. धन्यवाद.